गुजरातच्या राजकोटमध्ये गेमिंग झोनमध्ये लागलेल्या भीषण आगीमुळे मुंबईमध्ये अग्निशमन दल आता सक्रिय झालंय. मुंबईतील मॉल्समध्ये गेमिंग झोनची पाहणी अग्निशमन दलाकडून केली जाते. सध्या शाळा आणि महाविद्यालयांना सुट्ट्या असल्यामुळे मुंबईतल्या मॉलमध्ये लहान मुलांची गर्दी वाढते. मॉलमध्ये येणारा नागरिकांचा ओघ लक्षात घेता खबरदारी म्हणून मुंबई अग्निशमन दलाकडून मुंबईतल्या मॉल्सच्या अग्निसुरक्षा यंत्रणेची पाहणी सुरू करण्यात आली आहे. सध्या मुंबईत एकोणसत्तर मॉल आहेत, त्यापैकी दोन मॉल बंद तर एका मॉलचं बांधकाम सुरू आहे. एकतीस मे पर्यंत मॉल्सच्या अग्निसुरक्षा यंत्रणा तपासणीचं काम पूर्ण होण्याची शक्यता आहे. याच संदर्भात अग्निशमन दलाचे अधिकारी संतोष सावंत म्हणाले, दर सहा महिन्यांनी मुंबईतल्या मॉल्सची तपासणी केली जाते, तशीच आत्ताही सुरू आहे. भविष्यात कोणतीही दुर्घटना होऊ नये म्हणून मॉलच्या अग्निसुरक्षेच्या तपासणीचं काम हाती घेतलं आहे. ज्या ठिकाणी त्रुटी आढळतील त्या दुरुस्त केल्या जातील. प्रत्येक ठिकाणी अधिकारी स्वतः लक्ष देत आहेत. लवकरच हे काम पूर्ण होईल. मॉलप्रमाणेच मुंबईत असलेल्या बार आणि रेस्टॉरंटच्या अग्निसुरक्षा यंत्रणेची सुद्धा पोलिसांच्या मदतीनं पाहणी करण्यात येणार आहे. या संदर्भात अग्निशमन दलानं मुंबई पोलिसांना पत्र देखील पाठवलंय. आता या तपासणीतून कोणकोणत्या गोष्टी समोर येतात आणि जे गेमिंग झोन धोकादायक आहेत त्यांच्यावर कारवाई होते का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. lokmat मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.